कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज राज्यभरात दहीहंडीचा उत्सव आहे. मात्र रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या बारा तासांपासून जोरदार पाऊस कोसळत आहे. जिल्ह्यातील सर्वात मोठी नदी जगबुडी नदी धोक्याच्या पातळीजवळ पोहोचली आहे. नदीची धोक्याची पातळी सात मीटर असून सध्या सहा मीटरवरून नदी वाहत आहे. खेड तालुक्यातील काही भागातील रस्ते पाण्याखाली गेले आहेत. पावसाचा जोर कायम असल्यानं नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून विनाकारण नदीकाठी जाणे टाळण्याचं आवाहन केलंय. मुसळधार पावसामुळे दहीहंडी उत्सवावर काही प्रमाणात सावट निर्माण झालाय. प्रशासनाकडून सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत आहे. चिपळूण शहरात गेल्या चोवीस तासांपासून मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे वाशिष्ठी आणि शिवनदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली आहे. यामुळे चिपळूण शहर आणि परिसराला पुराचा धोका निर्माण झाला आहे. खबरदारीचा उपाय म्हणून चिपळूण नगरपालिकेचे आपत्ती व्यवस्थापन पथक रात्रभर शहरात गस्त घालत होते. वाशिष्ठी नदीची पाणी पातळी सध्या चार पूर्णांक दहा मीटरवर पोहोचली आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. रत्नागिरी जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला असून अधिक पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काल रात्री रामपूरजवळ गुहागर मार्गावर दरड कोसळल्यानं वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती, परंतु प्रशासनाने तातडीने कारवाई करत दरड हटवून मार्ग सुरळीत केला आहे. नागरिकांनी आवश्यक कामाशिवाय घराबाहेर पडू नये असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील माखजन बाजारपेठेत रात्री जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे गड नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आणि नदीचे पाणी थेट बाजारपेठेत शिरले. नदीच्या किनाऱ्यालगत असलेल्या सुमारे दहा दुकानांमध्ये पाणी घुसल्यानं व्यापारी त्रस्त झालेत. यावर्षी पावसाळ्यात तिसऱ्यांदा बाजारपेठेत पाणी शिरल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. रात्री बाजारात तीन फुटापर्यंत पाणी साचलं होतं. सतर्क दुकानांनी तातडीने आपल्या दुकानातील माल सुरक्षित स्थळी हलवल्यानं मोठं नुकसान टळलंय. मात्र वारंवार येणाऱ्या पुरामुळे व्यापारी वर्गामध्ये नाराजी पसरली आहे. गड नदीच्या अखेरच्या टप्प्यातील गाळ त्वरित काढण्याची मागणी जोर धरू लागली आहे, जेणेकरून भविष्यात पुराचा धोका टाळता येईल.
चार पॅक माझ्याकडे आहेत माझ्याकडे. दादर पाठवतोय.